नमस्कार. पावसाळा म्हणजे नवीन चैतन्य, पण आरोग्याच्या दृष्टीनं अनेक चॅलेंजेस. वर्षा ऋतू म्हणजे अग्निमांद्य आणि अनेक संसर्गजन्य आजार. विशेषतः ज्यांची प्रतिकारशक्ती कमी असते तर त्यांच्यामध्ये काही तक्रारी वारंवार यामुळे होऊ शकतात. विशेषतः लहान मुलांमध्ये पावसाळ्याच्या दिवसात वर्गातल्या एकाही मुलाला सर्दी खोकला झाला की त्याची लागण जवळजवळ पूर्ण वर्गाला होते आणि शाळेला दांड्या होतात. डॉक्टरांसाठी हा अगदी फुल सीझन असतो बरं का. सर्दी, खोकला, पचनाचे, सांध्याचे, त्वचेचे विकार डोकं वर काढतात. संस्कृतमध्ये फार सुंदर सुभाषित आहेत आणि त्यात काही व्यंग किंवा विनोदी सुभाषित सुद्धा आहेत. एका सुभाषितकारानं म्हटलंय, वर्षा ऋतू म्हणजे वैद्यांचा मित्र किंवा बंधू आहे. <laughs> विनोदाचा भाग वेगळा, पण या ऋतूमध्ये होणाऱ्या काही महत्वाच्या समस्या त्या फक्त लहान मुलांमध्येच नाही तर प्रौढांमध्ये किंवा वृद्धांमध्ये सुद्धा काही होऊ शकतात. जसं सतत सर्दी, खोकला, शिंका. आणि हे फक्त हवामानामुळेच नाही तर विशेषतः लहान मुलांमध्ये कफाची प्रवृत्ती जास्त असते म्हणून हे विकार होतात. तसंच लहान मुलांमध्ये अपचन, गॅसेस, भूक न लागणे, मळमळ हे सगळं पावसाळ्यात किंवा ढगाळ हवामानात आणि पचनशक्ती मंद झाल्यामुळे होणाऱ्या तक्रारी आहेत. याचबरोबर कृमी होणं, चिडचिडेपणा, झोप न लागणं अशी लक्षणं सुद्धा दिसतात. आता जर आपली मुलं स्वस्थ सुदृढ हवी असतील तर त्यासाठी काय करायचं? वातावरणातले बदल किंवा संसर्गजन्य आजार हे तर आपल्या हातात नाहीत, म्हणून माझा सल्ला असतो की व्याधी प्रतिकार शक्ती म्हणजे इम्युनिटी वाढवायला हवी. बरेचदा पेशंट मला सांगत असतात की अमुक तमुक गोष्टींची मला ॲलर्जी आहे, हवा लागली, धूळ धूर अशा गोष्टी झाल्या की सर्दी खोकला व्हायला लागतो. पण इतके दिवस ज्या गोष्टींची ॲलर्जी नव्हती त्या गोष्टींचा आता त्रास होतो, म्हणजे प्रतिकारशक्ती कमी झाली आहे, तुमचं शरीर त्याला वेगळ्या पद्धतीने रिस्पॉन्ड करते असा याचा अर्थ. म्हणून याच्यावरचा मूलगामी उपचार म्हणजे प्रतिकारशक्ती वाढवणे. आणि याच विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham Ayurved या आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये. मी डॉक्टर स्मिता बोरा, आयुर्वेद तज्ज्ञ. आयुर्वेदाचे मूलभूत सिद्धांत आणि आपली आधुनिक जीवनशैली यांची सांगड घालून सगळेजण निरोगी व्हावेत हा आपल्या चॅनलचा उद्देश आहे. आधी आपण अशी औषधं पाहणार आहोत जी वर्षभर मुलांची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी उपयोगी असतात, ज्यामुळे कफ कमी होतो, सर्दी खोकला असे आजार दूर राहतात आणि पचनशक्ती चांगली राहते. त्यात सगळ्यात वरचा नंबर आहे सुंठीचा. सुंठ म्हणजेच विश्वभेषज, याला महौषधी म्हणतात, म्हणजे जगातलं सुंदर औषध, उत्तम औषध. उष्ण आहे, कफवात शामक, अग्निदीपक आहे, वाताचे विकार कमी करणारं, सर्दी खोकल्या यामध्ये उपयोगी. फार कमी अशी औषधं आहेत जी तीनही दोष कमी करतात आणि शिवाय शरीराला ताकद देतात. त्यातलं एक आहे सुंठ.
आपलं दुसरं औषध आजचं आहे ते म्हणजे मिरी किंवा मरीच. याला आयुर्वेदात दीपन आणि पाचन या गुणधर्मासाठी आयुर्वेदानं प्रसिद्ध केलेलं आहे. ही उष्ण आहे, कफवात शामक आहे, अग्निदीपन करणारी, कफ कमी करणारी, शरीरातला चिकटपणा किंवा आमदोष, टॉक्झिन्स कमी करणारी आहे. औषध नंबर 3 पिंपळी. याला आयुर्वेदात कफहर आणि अग्निदीपन म्हणून म्हटलेलं आहे. ही एक रसायन औषधी आहे, म्हणजे सगळ्या शरीर घटकांना बळ देणारी. च्यवनप्राश सारख्या औषधांमध्ये मोठ्या प्रमाणात पिंपळीचा वापर असतो, तो या रसायन गुणामुळे. ही पण उष्ण आहे, कफवात शमन करणारी आहे. पिंपळीमुळे श्वसन मार्ग स्वच्छ होतो, पचन सुधारतं, इम्युनिटी वाढते. आधुनिकदृष्ट्या यामध्ये अँटीबायोटिक्स आणि अँटी इन्फ्लमेटरी गुणधर्म आहेत. औषध नंबर 4 ते आहे ओवा. यालाही दीपन पाचन म्हटलेलंच आहे. शिवाय याला आयुर्वेदाने वातानुलोमन असं म्हटलंय, म्हणजे वाताची दिशा किंवा गती योग्य करणार आहे. म्हणून लहान मुलांमध्ये अपचन झालं, गॅसेस झाले तर त्यामुळे जेव्हा पोट दुखत असतं तेव्हा घरगुती औषध म्हणून सुद्धा ओवा दिला जातो. फार लोकप्रिय औषध आहे ओवा. सुंठ, मिरी, पिंपळी, जिरे, ओवा असे पदार्थ आहेत जे आपल्या स्वयंपाकघरातच असतात, त्यामुळे आपल्याला ती औषधं वाटतच नाहीत. पिढ्यानपिढ्या आयुर्वेदाचं शहाणपण जे आहे ते असं आपल्या जनमानसात अगदी रुजलेलं आहे. आपलं औषध नंबर 5 लता करंज. किती छान नाव आहे पहा. तुम्हाला हे नाव माहीत नसलं तरी ही वनस्पती नक्की माहिती असेल. ही काटेरी वेल शेताच्या कुंपणावर संरक्षक म्हणून लावली जाते आणि त्याला येणारं फळ म्हणजे <clears throat> सागरगोटा. पूर्वी प्रत्येक घरात सागरगोटा असायचा. हा कृमीनाशक आहे आणि पचन सुधारणार आहे. हा कडू आहे, उष्ण आहे, कफवात कमी करणार आहे, अनेक त्वचा विकारांवर उपयोगी आहे, जंतुनाशक आहे, सूज कमी करणार आहे. आधुनिकदृष्ट्या यामध्ये अँटीऑक्सिडंट्स आहेत, अँटी इन्फ्लमेटरी गुणधर्म आहेत. आपलं औषध नंबर 6 वावडिंग. याला कृमिघ्न म्हटलेलं आहे. हे जसं पचन संस्थेतील जंतू कृमी नष्ट करतं तसंच सगळे संसर्गजन्य जे व्हायरल आहेत, बॅक्टेरियल विकार आहेत त्यामध्ये याचा उपयोग होतो. यामुळे तोंडाची चव सुधारते, भूक लागते, स्किन डिटॉक्स होते. लहान मुलांना जंत किंवा इन्फेक्शन होण्याची शक्यता जास्त असते, म्हणूनच लहान मुलांना पाणी किंवा दूध देताना त्यात थोडे वावडिंगाचे दाणे घालून उकळायची आपली पद्धत आहे, ती फार शास्त्रीय आहे बरं का. अशी बरीच औषधं आहेत जी लहान मुलांमध्ये प्रतिकारशक्ती वाढवणारी आहेत, अग्निदीपन पाचन करणारी आहेत. जसं अतिविषा, गुळवेल, अश्वगंधा, हळकुंड, हिंग, मुरुडशेंग, अनेक आहेत अशी औषधं. बरेचदा लहान मुलांना ही औषधं उगाळून त्याची गुटी दिली जाते. मला असंख्य प्रेक्षकांनी, पेशंट्सनी गुटी या विषयावर प्रश्न विचारलेत, पण गुटी रोज उगाळून देणं हे प्रॅक्टिकली थोडं अवघड आहे, स्वच्छतेच्या दृष्टीने थोडं चॅलेंजिंग आहे असं मला वाटतं. पावसाळ्याच्या दिवसात गुटीच्या ज्या मुळ्या असतात किंवा औषधं असतात त्यांना बुरशी लागू शकते.
सहाण किंवा आपले हात स्वच्छ नसतील तर इन्फेक्शन होण्याचे चान्सेस वाढतात. म्हणून ही औषधं उगाळून देण्याऐवजी पावडर स्वरूपात देणं सोपं आहे आणि सेफ सुद्धा. आणि म्हणूनच गुटीला जास्त चांगला पर्याय असलेलं 35 पेक्षा जास्त औषधांचं कॉम्बिनेशन बालामृत हे Arham Ayurvedनं तयार केलेलं आहे. हे पावडर स्वरूपात आहे, देण्यासाठी सोपं आहे, सेफ आहे, तितकंच इफेक्टिव्ह आहे. बालामृत अग्निदीपन करणार आहे, भूक वाढवणारं, पचन सुधारणार आहे, कफहर आहे म्हणजे सर्दी, खोकला, शिंका, कफाच्या विकारांमध्ये प्रभावी आहे. कृमीनाशन आहे, यामुळे अपचन, पोटाचे विकार कमी होतात. गुळवेल, हळद, ज्येष्ठमध यामुळे मुलांची प्रतिकारशक्ती बळकट व्हायला मदत होते. यामध्ये अश्वगंधा किंवा अशी काही औषधं आहेत ज्यामुळे मेंदूचं पोषण होतं. यामधली अनेक औषधं रसायन गुणधर्माची आहेत, त्यामुळे दोषांचं संतुलन राहतं आणि सगळ्या शरीर घटकांचं पोषण होतं. म्हणून अगदी लहान बाळापासून 10-12 वर्षांच्या मुलांसाठी हे खूप छान टॉनिक आहे. हे कसं द्यायचं तर हे 6 महिन्यानंतरच्या बाळाला सुरू करावं. साधारण 6 महिन्याच्या बाळाला फक्त मुगाच्या डाळीतकं औषध मधाबरोबर चाटवायचंय आणि नंतर प्रत्येक महिन्याला थोडं प्रमाण वाढवत जायचंय. म्हणजे 1 वर्षाचं होईपर्यंत बाळाला साधारण एका छोट्या हरभऱ्या एवढं औषध मधाबरोबर चाटवायचं आहे. जेव्हा मुलं वरचं खायला लागतात तेव्हा एवढा डोस योग्य आहे. पण जेव्हा मूल शाळेत जायला लागतं 3-3.5 वर्षाचं, तेव्हा इन्फेक्शन होण्याचे चान्सेस वाढतात. अशा वेळी हे औषध दिवसातून 1 ग्रॅम इतकं 2 वेळा मधाबरोबर देता येईल. 5 वर्षाच्या पुढे साधारण 1 ग्रॅम हा डोस ठेवावा आणि दिवसातून एकदा किंवा पावसाळा असेल तर औषध 2दा द्यावं. यामुळे काय होतं तर शरीरातला कफ, चिकटपणा कमी होतो, अग्निदीपन, पाचन चांगलं होतं, कृमी होत नाहीत, मुलं वारंवार आजारी होत नाही, चिडचिडी होत नाहीत, त्यांची इम्युनिटी चांगली राहते. असे याचे असंख्य फायदे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये पचायला कुठलीही जड औषधं नाहीत. जसं गुटीमध्ये बदाम, खारीक अशी जड औषधं असतात. त्यामुळे ज्या मुलांना भूक लागत नाही अशा मुलांसाठी हे एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. मुलांचा सगळ्यात मुख्य आहार असतो दुग्ध किंवा दुग्धजन्य पदार्थ आणि सगळ्या लहान मुलांचा आहार मधुर रसप्रधान असतो. मुलांना गोड पदार्थ आवडतात सुद्धा आणि हे सगळं पचायला जड असतं, त्यामुळे कफ किंवा आमदोष होण्याची शक्यता असते. म्हणून काहीही आजार नसला तरी तुमच्या लहान मुलांना तुम्ही हे औषध देऊ शकता, ज्यामुळे दूध पचायला मदत होते आणि गोड पदार्थांचा, दुधाचा काही दुष्परिणाम होत नाही. या औषधाची ऑर्डर करण्यासाठी तुमच्याकडे आपले नंबर आहेतच, त्यावर फक्त एक मेसेज करा. आपली सगळीच उत्पादनं खूप काळजीपूर्वक, विचारपूर्वक बनवली जातात आणि रोज येणाऱ्या शेकडो ऑर्डर्स, तुमचा फीडबॅक यामुळे आमचा उत्साह वाढतो. तुमच्या या प्रतिसादासाठी मनपूर्वक धन्यवाद.
आजची माहिती कशी वाटली? आवडली ना? उपयोगी वाटली ना? तर तसं आम्हाला नक्की कळवा. या संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की लिहा. प्रत्येक घराघरात आयुर्वेद पोहोचावा, हे शास्त्रीय ज्ञान पोहोचावं म्हणून या आरोग्य यात्रेमध्ये सहभागी व्हा आणि आपले व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.